आमची मागणी याप्रमाणे आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये जे काही देशद्रोही लोक आहेत, हे खोडसाळपणाने या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. म्हणून शासनाला या ठिकाणी हे कळावं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हे करत आहेत. जो महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या शेजारी जो संविधान शिल्प आहे, त्या शिल्पाची काही देशद्रोही लोकांनी या ठिकाणी तोडफोड केली आणि महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद या ठिकाणी वाईट असे उमटत आहेत. जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काही लोक हे या ठिकाणी जाणून बुजून करत आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला आम्ही या ठिकाणी सांगत आहोत की अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्याला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली एक तात्काळ अटक करावी आणि जेणेकरून या ठिकाणी ह्या गोष्टी घडत आहेत ते बंद करण्यात याव्या. त्याचबरोबर ज्या लोकशाहीच्या मार्गानं आंबेडकरी जनता परभणीमध्ये आंदोलन करत होती, त्या आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पोलीस प्रशासन व शासन या ठिकाणी त्यांना अटक करत आहे आणि दहशतीचं वातावरण निर्माण करत आहे. त्या वातावरणामुळे महाराष्ट्रामधलं वातावरण आंबेडकरी जनतेमध्ये एक रोष निर्माण झाला असल्यामुळं ते आपण तात्काळ तात्काळ या ठिकाणी थांबवण्यात यावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. हे आम्ही या कळंबच्या व्यापाऱ्यांना सर्वांना विनंती करून या ठिकाणी बंद केला आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा आम्हाला त्याच पद्धतीने सहकार्य केलं आणि सांगितलं की जो जो संविधानाला कोणी हात घालण्याचा प्रयत्न करेल त्या त्याच्या सोबत आम्ही या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी सोबत आहोत, असं या ठिकाणी आम्हाला सर्व व्यापाऱ्यांनी बंद करून सांगितलेलं आहे.
बोला. आज ज्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे संविधानप्रेमी लोक इथं जमलेले आहेत, मला असं सांगावंसं वाटतंय की जो माथेफिरू आहे त्याला पोलिसांनी पकडले, पण याच्या मागे खरं षडयंत्र कोणाचं आहे हे पोलीस प्रशासनाने पकडून देणं व जो शांततेत मोर्चा चालू होता परभणीमध्ये त्याला हिंसक कोणी केलं हे पण बघणं गरजेचं आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये आज सर्व बहुजन गुन्हा गोविंदाने नांदत असताना कुठेतरी महाराष्ट्र बिघडवायचा आहे, दंगली घडवायच्यात, हे कटकारस्थान कुणाचं आहे, याच्या मागे खरा मास्टर माइंड कोण आहे हे सत्यता येणं सगळ्या जनतेसमोर 100% म्हणजे आलं पाहिजे व कळालं पाहिजे.